नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या श्री क्षेत्र केदारेश्वर मंदिरामध्ये एकशे आठ सत्यनारायण पूजा, शनिवारी होणार श्रावण मास भंडारा. श्रावण महिन्याच्या सांगतेच्या पार्श्वभूमीवर कोरेगावातील श्री क्षेत्र केदारेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे श्री केदारेश्वर मंदिरामध्ये शुक्रवारी श्री एकशे आठ सत्यनारायण पूजा करण्यात आल्या. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण मास भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावण मासाच्या सांगतेनिमित्त दरवर्षी श्री केदारेश्वर मंदिरामध्ये एकशे आठ सत्यनारायण पूजेचे आयोजन केले जाते. भाविक भक्त हे उभय दाम्पत्य सत्यनारायण पूजेला बसतात. पश्चिम महाराष्ट्रातील आगळी वेगळी धार्मिक परंपरा कोरेगावात गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. हा सोहळा पाहण्यासाठी शहर व परिसरातील भाविकांनी गर्दी केली होती. शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण मास भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले असून भाविक भक्तांनी तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थान ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
देवी श्री भवानी शंभर महामृत्युंजय देवता केदारेश्वर देवता रमणगिरी महाराज देवता नमो नमः. प्रार्थना नमस्कार समर्पयामि. धूम्रकेतु प्रकाशस्वभानुचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेराज्ञातपे विद्यारत्न जायते. शुक्लां भरतरं देवं शक्रं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् विघ्नोपशान्तये. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी भगवान् मंगलाय हरिः. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवीरस्मरामि. लाभस्तेषां जयतेषां कुरुतेषां राजः तेषामित्यवरश्यामो हृदयेश्वरः देवाचन्द्रशत्रमेषां जनार्दनः श्रीमद्भगवन्महापुरुषस्य विष्णुरात्मया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो तृतीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराह वैकल्पे वैवस्वमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपदक्षिणाम क्षेत्रस्य दक्षिणे तीरे शालिवाहन शके एकोणीसशे सत्य विश्वनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षाऋतुः श्रावणमासे वद्यपक्षे चतुर्दशान्तितोः अद्य वासरे वा सरस्वती अद्य वासरे ऋतुवासरे तस्य दिवसं वाक्यं शुभकरणे एवं गुणं विशिखायां शुभपुण्यतिथोः अभिवृद्धि अर्थं सकल मनोकामना सिद्ध्यर्थं मम गृहपीडा मानसिक पीडा शारीरिक पीडा प्रचलित व्यावसायिक पीडा.